तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या चॅनलवर स्वागत आहे. तर आज पुन्हा एकदा नवीन एक साप घेऊन आलो आहे आपण. खूप रेअर स्पेशी आहे. मला पण पहिल्यांदा साप हा सापडलेला आहे. तर थोडक्यात आधी त्याला आपण ओपन करतोय. हे जवळे. तर मित्रांनो, पाहू शकता जवळे. कधी पाहिलं नसेल तुम्ही, कदाचित काही लोकांनी पाहिलं असेल पण त्यांना माहिती नसेल की हा नेमका साप कोणता आहे. तर काही लोकांना असं वाटतं की हा दिवड साप आहे, पण ॲक्च्युली हा दिवड साप नाही आहे, विरोला नाही आहे. हा water snake आहे पण हा दिवड नाही, हा चेकर्ड किलबॅक नाही. तर ह्याचं नाव आहे झिलन, glossy marsh snake. हा दलदली एरियामध्ये अशा ठिकाणी आढळतो हा साप आणि हा पूर्णपणे निशाचर आहे, म्हणजे हा फक्त रात्री बाहेर पडतो. तुम्ही पाहू शकता त्याची ओळख. बाईट बीट करायची मला पण थोडीशी भीती वाटते. ॲक्च्युली हा सेमी वेनमस आहे, निमविषारी साप आहे. हा विषारीही नाही आणि बिनविषारी पण नाही, हा निमविषारी सेमी वेनमस साप आहे. तर हा साप शक्यतो दलदली एरियामध्ये आपल्याला आढळतो. अशा खडकाळ एरियामध्ये हा साप सापडतो. तरी हा रात्रीचा साप बाहेर पडतो शक्यतो. आणि सांगायचं झालं तर हा पिल्लांना जन्म देतो, हा अंडी घालत नाही. आणि त्याची ओळख तुम्ही ओळख पाहू शकता, पूर्णपणे काळ्या कलरमध्ये असतो आणि खालचा भाग हा एक प्रकारे रुका साप कसा असतो त्या सापासारखा दिसतो. तर मित्रांनो, याचं खाद्य पाहायला गेलात तर मासे खातो, खेकडी खातो आणि शिपळे वगैरे खाणे ह्याचं मूळ खाद्य आहे मित्रांनो. तर हा हे खाऊन हा त्या ठिकाणी गुजारा करतो, म्हणजे एक प्रकारे त्याचा आहार आहे तो. तर आपण त्याच ठिकाणी त्याला रिलीज करतोय खाडीजवळ, कारण की अशाच त्या एरियामध्ये तो राहणारा हा जीव आहे. रात्री सापडला होता आमच्या सर्पमित्रांना, तर आपण त्याला आता रिलीज करतोय. मस्त आहे तो. तर मित्रांनो, ओमकारच्या आणि सुशीलच्या हस्ते त्याला रिलीज करतोय. महाडवरनं आलेत आमचे सर्पमित्र.
पाण्यात सोड रे, इथं बघू दे कसा दिसतो तो. याच्यात सोड, पाण्यात सोडतं, दगडावर सोडतंय. तर मित्रांनो, हा पाण्यातला जीव असल्यामुळे बघा कसा ॲक्टिव्ह झाला पाण्यात गेल्यानंतर. कधी कोणी पाहिलं तर कदाचित तो म्हणेल की हा दिवडच आहे. मार्श स्नेक्स, पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, ह्याचं नाव मार्श स्नेक्स आणि मराठीमध्ये झिलन या नावाने ओळखला जातो खाडीमधील हा साप. सोड त्याला तिकडे दलदलीत सोड, दलदल कमी दिसतंय. पकड सुशील, सोड त्याला तिकडे थोडा डीपला सोड. खूप रेअर स्पेसी आहे मित्रांनो. ज्या ठिकाणी समुद्र किनारपट्टी असते त्या ठिकाणी हा शक्यतो आढळतो, तिथल्या जवळच्या खाडीजवळ. हा बघ इथं दलदल दिसते जाम. ये इकडे इकडं बघ, दुसरा आयटम भेटेल त्याच्यासारखा दुसरा.
तिथे
सोड. तो बघ, तो बिल शोधतोय तो.
बिल
तो दलदलीमध्ये त्याला दलदल पाहिजे रे एकदम.
त्याला इथं नाही सोडत.
तो थोडा.